महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये कांद्याची जी परिस्थिती आहे निर्याती संदर्भात, म्हणजे हे असं झालं, जर तुम्हाला ब्रेड खाता येत नसेल तर केक खा, असं जे रोमच्या राजाने सांगितलं होतं. स्वतः तिथे कांद्यावर ताव मारतात सह्याद्रीवर, यांच्या घरी कांद्याची पोती आहे आणि सामान्य माणसानं कांदा आणि भाकरी खायची नाही. कांदा हे गरिबाचं खाणं आहे, ते श्रीमंतांचं खाणं नाही आहे कांदा. शेतकऱ्यांचं, शेतकऱ्याच्या कांद्याला भाव मिळावा हे आमचं म्हणणं आहे. सामान्य घरा घर घरातल्या गृहिणींना कांद्यापासून वंचित राहू नये आमचं म्हणणं आहे. आणि सरकार म्हणत असेल एखादी गोष्ट खायला मिळत नसेल तर खाऊ नका, मग तुम्ही सरकार कशा करतात? हे जे मंत्री आहेत कोणी दीड शहाणे, ते कालपर्यंत कृषी मंत्री होते या महाराष्ट्रात, त्यांना या राज्याची स्थिती माहिती आहे का? ह्याच्यावरती जनता उत्तर देईल. एक लक्षात घ्या, कांद्यामुळे दिल्लीचं सरकार गेलं होतं, भारतीय जनता पक्षात कांद्यामुळे गेलं होतं. महाराष्ट्रात सुद्धा तीच वेळ आली.
ॲरोगन्स दिसतोय सर या शब्दात.
आरोगच नाही, मस्तवालपणा, मस्तवालपणा. आम्ही जनतेशी कसेही वागू शकतो, जनतेला काही बोलू शकतो, जनतेला काही सल्ले देऊ शकतो. हा एक प्रकारचा मस्तवालपणा आहे आणि हा मस्तवालपणा खोक्यातून निर्माण झाला. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. एखादी गोष्ट मिळत नाही म्हणून खाऊ नका, अरे तुम्ही उपलब्ध करून द्या. हा का सल्ला झाला का?
मी संजय राजाराम राऊतला सांगेन, दिवसभर लोकांच्या घरात काड्या लावण्यापेक्षा, लोकांच्या घरात भांडणं लावण्यापेक्षा, ज्यांनी दीर्घकाळ देशाच्या कृषी मंत्रालयाचं नेतृत्व केलं ते सन्मान्य शरद शरद पवार साहेबांकडे त्यांनी जावं, मार्गदर्शन घ्यावं, काही प्रबोधन घ्यावं. शरद पवार साहेब कृषी मंत्री असताना त्या काळात पण त्यांनी काही असे निर्णय घेतले होते. पण केंद्र सरकार होतो, आत्ताचा केंद्र सरकार असो आणि राज्य सरकार असो, आम्ही एक भूमिकेवर ठाम आहोत की कांदा उत्पादकांना आम्हाला दिलासा द्यायचा आहे. आणि त्याचमुळे आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी जी माहिती दिली आहे ती महत्वाची आहे. आता जेव्हा हे जागतिक संकट उभं राहतं तेव्हा त्या त्या सरकारला निर्णय घ्यायला लागतात, काही कठोर निर्णय घ्यायला लागतात. आता करोनाच्या कालावधीमध्ये संजय राजाराम राऊतला आठवण करून देईन, तुझ्या मालकाने कशा सगळ्या गोष्टी बंद करून टाकलेल्या, मंदिरं बंद करून टाकली, सण हिंदू सण बंद करून टाकले, बाकी सगळं कोमट पाणी पिया, बाकी सगळ्या गोष्टी बंद करून टाकल्या. एका बाजूला तुझ्या मालकाचा धाकटा मुलगा हॉटेलमध्ये बसून दारू पिणं कोरोनामध्ये मान्य होतं, दारूचे बिलं निर्मा मोठ्या मोठे दारूची बिलं करणं हे मान्य होतं, पण सामान्य महाराष्ट्राच्या नागरिकाला, सामान्य शेतकऱ्याला तेव्हा काही करण्याची परवानगी नव्हती. तेव्हा जगण्याची पण परवानगी तुझ्या मालकाने मुख्यमंत्री असताना दिली नाही. मग तेव्हा अशा पद्धतीचं प्रबोधन करायसारखं का वाटलं नाही? जसं आज तू सकाळी कांद्यासंदर्भात केलंस. मला आठवतं महाविकास आघाडीच्या सरकारने किराणा दुकानामध्ये वाईन विकण्याची परवानगी देऊन टाकली, नोटिफिकेशन काढलेलं. म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी बंद, पण लोकांनी किराणे दुकानामध्ये जाऊन वाईन विकत घ्यायची, अशा पद्धतीचं बेवडं सरकार हे महाविकास आघाडीचं म्हणजे उद्धव ठाकरेचं सरकार होतं, संजय राजाराम राऊताच्या मालकाचं सरकार होतं. आणि मला मला आठवतं तेव्हाच एक माहिती बाहेर आली की ह्याच संजय राजाराम राऊतच्या मुलाबाळांनी एक वाईनची वेगळी कंपनी स्थापन केली आणि मग या किराणा दुकानामधल्या ठेवलेल्या वाईनचा निर्णयाचा फायदा आपण कसा घ्यावा हे ह्या नालायकाच्या नालायकांनी तेव्हा केलेलं होतं. आणि आता बसून आम्हाला प्रबोधन करतो, आम्हाला सल्ले देतो, आमच्यावर टीका करतो. अरे तुम्ही सरकारमध्ये असताना सामान्य शेतकऱ्यांच्या ताटातलं जेवण काढून घेण्याचं काम तुझ्या मालकाने केलेलं. एका बाजूला कोविडमध्ये भ्रष्टाचार चालू होता, तुझ्या मालकाची मुलं धिंगाणा घालत होती, दारू पित होती, आणि दुसऱ्या बाजूला सामान्य शेतकरी हे रसातळाला गेलेले, सगळ्या बाजूनी आर्थिक संकटात आलेले. तेव्हा विशेष पॅकेज देण्याचा कुठलाही विचार तुझ्या मालकाच्या सरकारने तेव्हा केलेलं नव्हतं. म्हणून उगाच आमच्या सरकारवर, आमच्या मंत्र्यांवर टीका करण्यापेक्षा तुझ्या बुडाखाली किंवा तुझं सरकार असताना तू काय आदर्श निर्माण केलेस, तुझ्या मालकानी काय आदर्श निर्माण केले? बेवड्यांचं सरकार आणि स्वतः वाईनचा निर्णय करून घ्यायचा आणि स्वतःच्याच मुलांच्या वाईनच्या कंपनी उघडायच्या, असा कारस्थानी तू आणि तुझ्या सरकार यांना कुठलंही नैतिक अधिकार होत नाही आमच्यावर टीका करण्याचं.